महाराजांची छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिले सेने दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. पण तितक्यात तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीने. त्याच खोड दळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खाण्यात सेना निघाली. आणि गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नेर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, आई जिजाऊ काय म्हणाल्या की शिवबा केवळ आमचे पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी भेटत, पण पाठ फिरून पळून जाऊन या मराठी मुलगा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा कोपावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटी सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बबमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी. भेटीसाठी भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला. आणि अशा या शानदार शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बर का, जीवा महाल नावाचा एक डोंबारी होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, ह ह ह ह, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा जैरी, जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जी. खाना राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार होत गेला, खान याड पाडला. तितक्यात तितक्यात महाराजांना पोटामंदी बिचवा घुसविला, पोटामंदी बिचवा घुसविला, वाघनाक्यांचा मारा केला, वाघनाक्यांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला कोतला खानाचा. हाय र आर जी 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 हाय र आर जी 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 जी. हे प्रतापगडचे युद्ध जाहले हा हो हे, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले पाप सर गेले, पावने केला कृष्णेचा घाट, पावने केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट रे जी जी, मराठशाहीचा मांडला थाट रे जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.